तुम्हाला माहिती आहे का, धनगर समाजाच्या मुलांसाठी इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये जागा फिक्स केलेल्या आहे. इंग्रजी माध्यमाच्या शाळा ह्या धनगर समाजाच्या मुलांसाठी राखीव ठेवण्यात आलेल्या आहे. पन्नास सीट, शंभर सीट असे राखीव ठेवण्यात आलेले आहे. तुम्हाला माहिती आहे का धनगर बांधवांना? नसेल तर नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ बघणे अनिवार्य आहे, कारण की या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की आपल्या धनगर समाजाच्या मुलांसाठी इंग्रजी माध्यमाच्या शाळा या राखीव ठेवण्यात आलेल्या आहे व विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेलची सुविधा मोफत ठेवण्यात आलेली आहे. तसेच प्रत्येक जिल्ह्यामध्ये किमान एक शाळा ही राखीव ठेवण्यात आली आहे. आदिवासी मुलांच्या योजनेच्या धर्तीवरती ही योजना राबविण्यात येत आहेत व या योजनेअंतर्गत आपल्या धनगर समाजाच्या मुलांसाठी इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये ऍडमिशन देण्यासाठी शासनाकडून ही योजना राबवण्यात येत आहे. चला तर मग जाणून घेऊया या योजनेविषयी सविस्तर. जसे की तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे, सन दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षामध्ये भटका जमाती क प्रवर्गातील धनगर समाजातील विद्यार्थ्यांना शहरातील इंग्रजी माध्यमाच्या नामांकित निवासी शाळांमध्ये शिक्षण देण्याकरता संस्था व शाळांस मान्यता देण्याबाबत ही जी योजना आहे, ही योजना इतर मागास बहुजन कल्याण विभागामार्फत चालवण्यात येत आहे. हा निर्णय केव्हा घेण्यात आला, तर हा निर्णय घेण्यात आलेला आहे दोन हजार एकोणावीस मध्ये. तर तुम्हाला ही जी पीडीएफ आहे, ही पीडीएफ मी दाखवत आहे. ही पीडीएफ आहे एका इंग्लिश मीडियम शाळेची. त्या इंग्लिश मीडियम शाळेचं नाव आहे R P English medium school, Badnapur, जिल्हा जालना. चला तर मग जाणून घेऊया सविस्तर या योजनेविषयी काय लिहिलेलं आहे ते. या योजनेविषयी शासनाचे जे काही निर्णय आहे ते सारे निर्णय या पीडीएफ मध्ये लिहिलेले आहे. बांधवांनो, जर तुम्हाला या प्रत्येक जिल्ह्याच्या पीडीएफ ची आवश्यकता असेल तर नक्कीच तुम्ही मला काय करा, कमेंट करा, तुम्ही मला ईमेल पाठवू शकता. मी तुम्हाला त्या ईमेल थ्रू सर्वच्या सर्व पीडीएफ पाठवून देऊ शकतो. तर जाणून घेऊया प्रस्तावना. धनगर समाजातील विद्यार्थ्यांना शहरातील इंग्रजी माध्यमाच्या नामांकित निवासी शाळांमध्ये शिक्षण देण्याबाबत निर्णय संदर्भ क्रमांक एक च्या शासन निर्णयान्वये घेण्यात आला आहे. सदरहू योजनेअंतर्गत संदर्भाधीन क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये श्री विज्ञानेश्वर शिक्षण संस्था औरंगाबाद संचलित R P English medium school, Badnapur, जिल्हा जालना या शाळेची निवड करण्यात आली असून सदरहू शाळेस सन दोन हजार बावीस तेवीस या शैक्षणिक वर्षाकरता अटी व शर्तीच्या अधीन राहून धनगर समाजातील शंभर विद्यार्थ्यांना प्रवेश देण्यास मान्यता देण्यात आली आहे. सदरू शाळेमध्ये सन दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षाकरिता वाढीव विद्यार्थी प्रवेशास मान्यता देण्याबाबत प्रस्ताव गुणांकन अहवाल एकूण गुणांकन शहाऐंशी संदर्भाधीन पत्रान्वये शासनास प्राप्त झाला असून अनुषंगाने सदर शाळेला सन दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षाकरिता धनगर समाजातील शंभर वाढीव विद्यार्थी प्रवेशित करण्यास संबंधित अटी व शर्तींच्या अधीन मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर अशा प्रकारे शासनाने निर्णय घेतलेला आहे. इथं जो आहे शासन निर्णय दाखवण्यात येत आहे, खूप मोठा शासन निर्णय आहे, तो काय मी वाचून दाखवणार नाही. जर आपणाला या पीडीएफ ची आवश्यकता असेल तर नक्कीच तुम्ही मला कमेंट करा किंवा माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा ईमेल I D दिलेला आहे, तर त्या ईमेल I D वरती जर आपण ईमेल केला तर नक्कीच मी तुम्हाला काय करेल, ती पीडीएफ पाठवेल. तुम्ही बघू शकता इथे या संस्थेचं, या शाळेचं नाव देण्यात आलेलं आहे. शंभर विद्यार्थी संख्या आहे, पटसंख्या ती वाढवण्यात आलेली आहे. तर एकूण जी मान्य विद्यार्थी संख्या आहे ती किती आहे, टोटल दोनशे या शाळेसाठी देण्यात आलेली आहे. ज्या काही इतर अटी शर्ती आहे या अटी शर्ती या शासन निर्णयामध्ये येथे जोडण्यात आलेले आहे. तसेच जे आयुक्त आहे, आयुक्तांचे जे काही कर्तव्य आहे ते कर्तव्यही येथे मांडण्यात आलेले आहेत. या पद्धतीने ही शासनाची योजना आहे. तर अशा प्रकारे विविध शाळांना आपल्या महाराष्ट्रभरामध्ये काय करण्यात आलेले आहे, तर मान्यता देण्यात आलेल्या आहे. तर बंधूंनो, जर आपणाला ही माहिती आवडली असल्यास, तसेच आपणाला ही माहिती आजपर्यंत माहीतच नसेल किंवा आपले जे इतर धनगर समाजाचे गरीब बांधव आहेत त्यांच्या मुलांसाठी ही योजना कार्यान्वित करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत पहिली ते बारावी पर्यंतचं शिक्षण जे आहे इंग्रजी माध्यमाचं ते काय करण्यात आलेलं आहे, मोफत करण्यात आलेलं आहे. तर हे आदिवासी विद्यार्थ्यांच्या धर्तीवरती या शाळा शासनाने सुरू करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. जर आपणाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचं कारण असं आहे की मी आपल्या समाजाविषयी अशा विविध प्रकारच्या ज्या योजना आहे ज्या आपल्यापर्यंत कधीही पोहोचत नाही, कारण की आपण जे सोशल मीडिया माध्यम वापरत आहोत ते माध्यम फक्त आणि फक्त प्रचार करण्यासाठी आहे, तर समाजाचं हित काय त्यामधनं बघितलं जात नाही. कारण की आरक्षण हे काय आपल्याला मिळणारच आहे, पण तत्पूर्वी ज्या योजना आपल्याला मिळत आहेत त्या योजनांचा आपण लाभ घेणेही तेही तेवढेच गरजेचे आहे. त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपले धनगर समाज बांधव या योजनेविषयी काय होतील, सजग होतील व त्यांचे जे मुलं आहेत त्यांना या योजनेत समाविष्ट करून घेण्यासाठी प्रयत्न करतील.